अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सरकारकडून मात्र शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देण्यात आली. त्यामुळे यंदाच्या दिवाळीत शेतकऱ्यांवर मोठे संकट आले आहे. यामुळे शेतकऱ्यांवर ऐन दिवाळीत चटणी भाकर खाण्याची वेळ आली आहे. याचा निषेध म्हणून वाशिम जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी सरकारविरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दिवाळीचा सण आहे. शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन कापणीच्या आणि काढणीच्या लगबगीत गुंतलेला आहे. त्या बिचाऱ्याला सण माहीत नाही, फराळाचं माहीत नाही, दिवे, त्याच्या घरच्या लेकरांना फटाके माहीत नाहीत, कारण की इतकं मोठं संकट मागच्या चार महिन्यात अतिवृष्टी त्याच्या परिवारावर ओढावलं होतं आणि त्यातून शासनानं जी तुटपुंजी मदत जाहीर केली त्याचं आपल्या वाशिम जिल्ह्यातील काही कास्तकारांनी निषेध नोंदवून ती शासनाला मदत वापस करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही शेत शासनाचा निषेध म्हणून आज कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांच्या पायऱ्यांवर बसून चटणी भाकर आंदोलन केलं आहे.